नमस्कार. आज या ठिकाणी विटेच्या नाथ श्री नाथ अष्टमी निमित्त आमचे नेते माननीय अनिल म बाबर, माजी नगरसेवक व जनसेवा ग्रुप यांच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी आज गेली 12-13 वर्षे झाले या जनसेवा ग्रुप व अनिल आप्पांच्या माध्यमातून या ठिकाणी लाडवाचे प्रसाद वाटप होत आहे. गेली 12-13 वर्षे या ठिकाणी 10 ते 12 हजार लाडूचे वाटप या ठिकाणी होत आहे. त्यामुळं भाविकांनी या लाडू प्रसादाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती.
भक्तजन भाविकांना सूचना आहे, गर्दीच्या ठिकाणी महिलांनी गळ्यातले दागिने, पर्स, आपलं साहित्य गहाळ होणार नाही किंवा चोरीला जाणार नाही याची दक्षता बाळगा. रांगेतूनच सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे, मध्ये आधी कुणीही घुसू नका. सोनसाखळी चोरट्यांच्या पासून आणि मोबाईल चोरट्यांच्या पासून मंदिर परिसरामध्ये भक्तजन भाविकांनी सावध राहा.